दिसता तो बघा, दिसता आहे तिथं. कावलो बघा पण पटकन बघ, पुढे तर नाही जाऊ. उभो उभो. हम्म.
तर मंडळी हो बघा, पहिलो काहीतरी गावला, कासव गावलेला पहिलंच दाखय <laughs> कासव गावलेला
ह्यो गेल्या वर्षीचो ह्यो बो उभो दाखयलय घालत्या दर शांत जा बघ दर बॅटरी नको. मंडळी बघा एका पण गावलेलो हा. असा गावलो.
होऊ शकताय होऊ शकताय बंटी गावलेला मासो. आठ आठ झाले, आठ कोंबडे धरले
बॅटरी खाली मार. दाखय रे दाखय. हा चटपटीत गावलेलो हा मस्त की संजय माका.
खतरनाक गावले.
कॅमेऱ्यावर बॅटरी नको. चल
मंडळी मी मनीष शिरोडकर, माझा कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी फायनली आम्ही त्या क्षणाची वाट बघतो, तो क्षण इलेलो असा. मुसळधार कोकणात पाऊस पडलो, पाऊस भरपूर पडला आणि दोन दिवसाच्या पाऊस पडल्यामुळे नदीक पूर इलो आणि नदीक पूर इल्यानंतर आमच्याकडे चढणीचे मासे चढले आणि चढणीचे मासे चढण्याचा व्हिडिओ उद्या सकाळी तुमका येणार असा. कारण दिवसात संध्याकाळी मी सकाळी व्हिडिओ केलाय, त्याच्यानंतर संध्याकाळी गेलाय तेव्हा मासे धरू होते, तेव्हा तुम्ही तुमका कसे पकडतात ते मी तुमका दाखवले. ते मासे शेंडीन पकडलेले होते. तर आता मी आणि बंटी जातो, कारण व्हिडिओ करूक जास्त माणसं आमच्याकडे नाही, पण आमचा एक हुनर असा आमका पकडूचे हौस हा, आम्ही मासे खानो नाही. पण चला आता जाऊया, बघूया किती मिळतात काय मिळतात, कारण लग असता थोडा, कारण दरवर्षी तो क्षणाचा आम्ही वाट बघतो, तो क्षण आता इलेला. तर चला.
किती तरी
तर मंडळी हो बघा, पहिलो काहीतरी गावला, कासव गावलेला पहिलंच दाखय <laughs> कासव गावलेला.
ह्यो गेल्या वर्षीचो रे
कासवापासून सुरुवात कर, चल ठे पा, अरे ठे ठे बोनिया कासव पहिलं गावलं, त्याच्यानंतर सोडूया आपण पाण्या बिण्यात काहीतरी ह्याच्यात असतले बघ.
सोडते.
अरे होय जाऊया बघूया मरे.
तर बघूया मंडळी भेटला का नाही. धर धर लवकर धर, चिखल हा खालसून जाऊ. दोन्ही हात का? अरे तुझं बघ आधी ते. अरे किती वेळ धरत राबत.
थांब थांब, गावलो गावलो.
चलिये मंडळी, हो बघा पहिलो मासो बोनी झालेली हा.
पहिलो मासा गावलेला असा आणि चढणीचो. रात्रीच्या वेळी व्हिडिओ करणं खूप कठीण आहे. जा कळशी
ही बघ ही बघ कळशी हया. एक काम कर, छत्री हय ते ते थांब थांब, वाईट धर वाईट धर, ह्या बॅटरी धरा ती. तो बघ तो बघ त्याच्याकडे हात तो बघ
कशी.
फक्त ह्यो जाता नाही. मंडळी अजून एक गावलोला बघूया आणि त्यांका पण दिसत थंय गावलोला. दोन्ही हात घाल, दोन्ही हात घाल आरामात, उचलू नको.
हम्म
थांब रे, ते तुझं ते हात वर करून घे. गावलेलो मंडळी अजून एक.
अजून एक गावलेला.
बॅटरी नको मारू डोळ्यावर, आता दाखव. चल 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 चल. तो मंडळी टाकलेलो आहे बघा दोन मासे. अशी रिगवून दे, रिगवून दे छत्री अशी नाही, उलटी रे.
अशी
हा
पुढे घे.
हो ह्यो बो हो बो दाखयलय घाल त्या दर शांत जा बघ धर. हम्म दोन्ही हात घाल, एका हातीन नाही गावाचे स्टार्टिंग गाव. हम्म तर मंडळी अजून एक गावलेला.
हम्म
बॅटरी नको.
जाऊ दे.
मंडळी दिसत त्यांका पण एक गावलेला बघूया.
अरे मंडळी.
मंडळी बघा एका पण गावलेलो आहे.
हम्म
असा गावलो. चल चल ये ये जा चल ये. बॅटरी खाली मार, दाखव दाखव. गावलेलो. चला चला चला.
गळशी घेऊन ये.
ती बघ ती बघ.
हो
हो हम्म अरे पाणी भारी आहे म्हणून कासव नको म्हणून सांगलेलं. सोड ते काय सर, सोड ते का सोड.
ह्यो आता मंडळी कासव आणा, तो आम्ही सोडतो कारण माशांका जास्त वेळ लागतो.
बॅटरी डोळ्यावर मारू नको.
कासव होयो रे, कासव होयो.
सोड सोड.
असा ठे
माय हय आता मंडळी दिसता अजून एक गावला लाड हेवाळी बिवाळी मरत.
वाळको
चल चल अरे फाटू नको इथं, हेवाळा मारत काय
अजून काय रे म्हणता म्हणता म्हणजे पाच तरी गावले.
व्हिडिओ मंडळी दिसता अजून एक मासो गावलेलो आता बघूया. दादन धरले ना बारको. अरे ते उडी मारतात थंय, लवकर धर. गावलो छोटो तो छोटो चल पटकन ये.
ऐंशी त्यांका
अरे हे जागाच नाही बरी, पप्पा येतो कळशी हानू गावना नाही रे बांगडा.
हो बघ काय ह्यो आता आठवो आठ झाले, आठ कवळे धरले जाग्यार
बॅटरी खाली मार, तू मासो खाली दाखवतो आणि बॅटरी वर दाखवतो.
बघू शकता. अशी मजा येतात आणि पटापट गावले का लय मजा येतात. हान मरे तुला बघ असा रे बंटी हो गेलो खालसून. बंटी दाखव, बंटी आता गावलेलो असा बघूया पहिलाच काय धरता तो. बंटी मासो गावलेलो असा बघूया आता क्या करेला आहे बंटी. होऊ शकताय बघू शकताय बंटी गावलेला मासो. खतरनाक.
दिसता तो बघा, दिसता आहे तिथं गावलो बघा तर पटकन बघ, पुढे तर नाही जाऊ. हो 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 अरे गावलो हायची.
अरे थांब मरे, असं काय करतो, धावतोय किती पाठवून त्याच्या. हो बघ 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 काय पाणी आहे मरे. माझा दिस पटलो तो मूर्खासारखं धावता.
अरे गावलो लो तू वाटतंय तो बघ वाटतंय, तो बघ पाठ दिसता, ती बघ ती बघ पाठ दिसता. बघूया गावता का थंय मासवा. हळूहळू गावलो मोठं उडी वाटलो हा असा खूप मोठा गावलो.
हा
अरे वा, त्या साईडनी का त्या साईडीन अरे ह्या साईज काय ह्या साईज नको.
होय होय.
होय आई थांबा आई थांबा.
हम्म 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 कशी आहे कशी?
कोण हो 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 हाय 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 हाय.
ओ होय.
मित्रांनो गावलेले आहेत व्यवस्थित धरा पडात बिटात.
धरू का झालेला?
मित्रांनो एका संकलकांनी गावलेलो बघ या
अरे ए दाखव कॅमेरामॅन फोकस.
साधारण हा दाखय रे दाखय.
अरे अरे देवा,
हा चटपटीत गावलेलो हा मस्त की संजय माक यो बरे अड्या जुळवी आहे जुळवी.
तो शिस्तीत
इबो इबो गेलो गेलो पुढे गेला.
आईला बघ
दिसता संकलक गावलो. हो एक गावलो एक हा काहीतरी. हळू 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 गावतलो.
धर धर मग बॅटरी धरू दे, धरते खाली सगळा.
दिसता गावलेलो हा दादाक गावलो. हा बाडली थडेच रवली हानूक गेल्लय मी. हा हा
जाप घेऊन यायचं.
हळू हळू
चढ चढ वर चढ
वर नाही
वर चलो. वर चढतो वर चढतो वर असेल
वर नाही चढाचो. हा हळू येतो येतो हळू हळू जा काय येत नाही. खेळ जा खेळ जा. कुठे चाललो कुठे चाललो? गायबच झालो माझ्या बॅटरी बरी नाही. हॅलो हो
बीस साल का तजुर्बा आहे, पुढे नाही जावतो मासो.
बघ घ्या. अरे बालडेत दाखव बालडे.
ह्या कोण
हो जाई. हा
माझा जाप
गेलो गेलो नको सोड गेलो तो बघ तो बघ तो बघ गेलो. अरे गेलो रे मी सांगते मा. बघा म्हणजे गेलो असा गेलो दिसता मंडळी गावलेलो.
हा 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 वेळ वेळ
गेलो धरून आणलेलो आहे एक. पाऊस इलो जोरदार म्हणून मी पळालोय. धरताना गावाक नाही पण बॅटरी खाली मा
कसलो पाऊस इलो ना मंडळी आणि मासो खतरनाक गावलो.
कॅमेऱ्यावर बॅटरी नको. चल चल.
संकलाक बघ किती भेटले.
मेलो तो होय तो होय तो.
हा सेम सेम गावलो सेम. मंडळी आता आम्ही फायनली आता घराकडे इलेलो असो. आता मी तुमका दाखवतोय पाठीमागे ठेवले मासे किती गावले तुमका दाखवते, थांबा.
त्याच्यात संजय माका
बघू शकताय इतके गावलेले असत मासे. हे बघा इतके मासे गावले बघ. किती होत रे मंडळी?
बारा
एका तासात आम्ही बारा खवळे धरून आणले. आणि ह्यो बघ कसली साईज आहे त्याची.
बारा कधी
ह्या मासे साईज बा, पण दुसरीकडे ठेवू बघ.
थांब काढतो थांब.
दुसरीकडे ठेव त्याका, एकट्याक ठेव, एकट्याक ठेव, हो एकट्याक ठेव, ह्याच्यात ठेव, हसन ठेव ठेव.
खजूर आता त्याच्यात फिराक गावना नाही त्याका, असंच राहतो कोको जाऊन ह्याच्यात तरी वळवळता.
बघू शकता इतके मासे गावलेले आहेत मंडळी. बघू शकता याची क्लिअरिटी अशी काय
म्हणजे पाणी बिनी लागला त्याका, किती क- पाणी बिनी उडला त्याच्या.
बघू शकता तुम्ही, असे झालेले आहेत, असे गावलेले आहेत मासे. बघा मंडळी बघू शकता इतके मासे गावलेले असतात.
पुस मरे कॅमेरा बघ.
बारा खवळे गावले एका रपक्यात. बघू शकताय तुम्ही. एका तासात बघ उडी मारतो. बाथरूमात ठेवले, ह्याच्यात ठेव.
तो
तर मंडळी नो आता आम्ही इलो जाऊन, कारण आमचा लग होता इतके फटाफट मासे गावले, पण आमचा झाप होता ना जा टोपलेचा आम्ही गेलेला त्या तुटला, त्याच्यामुळे आता इलो. आणि पाऊस पण जो जोरदार पाऊस लागायला लागलो. पाऊस लागलो का मासे चपळ जातात, त्यामुळे मासे पटकन गावनच नाही. आता तुमका मी दाखवतोय, ठेवले जाता नेऊन आतमध्ये ठेवले, सगळे जिवंतच पकडले. बघूया कोण जिवंत जे रवतात ते विहिरीत सोडतलो, नाही तर मग कडी करून खावची. पहिले चढणीचा माशाचा ह्यो व्हिडिओ असा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मजा येईल या बघू. धरूक मंडळी खूप कठीण आहे, कारण चिखलाचा पाणी आणि मोबाईल पाण्यात पडलो तर अजूनही प्रॉब्लेम होऊ शकता. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर कोकणचा Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.